महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरील स्थगिती उठवली आणि गेल्या दोन ते पाच वर्षांपासून प्रलंबित असलेल्या एकोणतीस महानगरपालिका, सत्तावीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समितींच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला. या निर्णयामुळे राजकारणात येऊ पाहणारी नवी पिढी उत्साहित झाली. अनेक इच्छुकांनी आपापले संभाव्य मतदारसंघ हेरून फिल्डिंग लावायला सुरुवात केली. पण या सगळ्या गोष्टी सुरू असताना महाविकास आघाडीचं अस्तित्व मात्र धोक्यात असल्याचं पाहायला मिळतंय. कसं? याबाबत माहिती दिली आमचे प्रतिनिधी दयानंद माने यांनी. तेच राजकारण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रशासकीय आणि राजकीय पातळीवरती या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अजूनही घोषणा झाली नसल्यानं प्रमुख राजकीय पक्ष अजूनही संभ्रमात आहे. निवडणूक व तिचं यश यांना सरावलेल्या भाजपनं मात्र आपली तयारी सुरू केली आहे. त्यांनी विधानसभा निवडणूक संपल्यावरती देशभर एक मोठी मोहीम आखून मोठ्या प्रमाणावरती सभासद नोंदणी केली. प्रत्येक नेत्यांना विभागनिहाय टार्गेट दिलं गेलं. त्याचा फायदा असा झाला की भाजपला मतदान केंद्र निहाय मतदारांपर्यंत पोहोचायला कार्यकर्ते मिळाले. या कार्यकर्त्यांना कार्यरत ठेवण्यासाठीची यंत्रणा आणि विषय तयारच ठेवले जातात. दुसरीकडे पक्ष संघटनेच्या बाबतीतही भाजपने आपल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाध्यक्षपदांच्या नियुक्त्या केल्या. त्याही संघटनेच्या दृष्टीनं फायदेशीर ठरल्यानं भाजप या आघाडीवरती इतर पक्षांच्या पुढे गेला आहे. सत्ताधारी आघाडीत ही तयारी सुरू असताना प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीच्या गोटात काय चाललंय हा प्रश्न आता आघाडीत असलेल्या पक्ष कार्यकर्त्यांना पडलाय. म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचं पाहायचं झालं तर ती मुंबईत मग्न आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख व विधानसभेत वीस आमदार निवडून आणून आघाडीत मोठा पक्ष ठरलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं विधानसभा निवडणुकीनंतर लोकांपर्यंत जाण्याचे पक्ष पातळीवरती कसलेही उपक्रम आखलेले दिसत नाहीये. परिणामी या पक्षातून एकनाथ शिंदेच्या शिवसेना गटात जाणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे शिवसैनिक शिवसेनेच्या दोन गटात सर्वसाधारणपणे विभागले जातात. त्यातही सत्ताधारी म्हणून शिंदेच्या गटाकडे कार्यकर्त्यांचा कल वाढलेला पाहायला मिळतो. तसेच विधानसभेच्या पराभवानंतरही महाविकास आघाडीतील तीनही पक्षांचे आघाडीचे नेतृत्व करण्याकडे दुर्लक्ष झालं आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर केंद्रात इंडिया आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडी अशी मांडणी केल्यानंतर या आघाड्यांच्या विभागनिहाय बैठका सभा झाल्या होत्या. त्यांचा चांगला परिणाम लोकसभा निवडणुकीत राज्याला पाहायला मिळाला. पुढे विधानसभा निवडणुकीत जागा किती लढवायच्या या मुद्द्यावरती बरेच मतभेद झाल्यानं ही आघाडी निवडणूक लढेपर्यंत सोबत राहिली. तर तुलनेनं महायुतीनं लोकसभेतील पराभव लक्षात घेऊन लाडकी बहीण आणि इतर लोकानुनयी योजनांचा मारा करून आपली सत्ता टिकवण्यात यश मिळवलं. लोकसभा विजयानं गाफील राहिलेल्या महाविकास आघाडीला दारुण पराभव पत्करावा लागला. भाजपला तब्बल एकशे बत्तीस जागा मिळाल्या. तसेच मित्रपक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनंही अनपेक्षित मोठे यश मिळाल्यानं आघाडीची कंबर मोडल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे या धक्क्यातून सावरायला आघाडीला बराच काळ जावा लागणार आहे. तसेच भाजप व शिंदे शिवसेनेच्या गोटातून ठाकरेंच्या हिंदुत्वावरती टीकेची झोड उठवली गेल्यानं मूळ मतदारही चलबिचल झालाय. शिवाय ठाकरे यांचे वीस पैकी दहा आमदार केवळ मुंबई व उपनगरातील आहेत, तर दहा आमदार उर्वरित.
महाराष्ट्रातून असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंबई महापालिका हाच ठाकरे यांच्या शिवसेनेचा श्वास असणार आहे. शिवाय त्यामुळेच ठाकरेंना यांना मुंबईतला मराठी माणूस या मुद्द्यावरती आपले बंधू राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी जुळवून घ्यावे असं वाटणं साहजिकच आहे. या दोन्ही पक्षांचं अस्तित्व मुंबईतच असल्यानं ते टिकावे यासाठीची ही नवी फेरजुळणी असू शकते. पहलगाममधील हल्ल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू परदेशात असल्यानं व त्यावरती त्यांनी तातडीनं काही प्रतिक्रिया न आल्यानं ते टीकेचे लक्ष्य बनले होते. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन केंद्र सरकारवरती टीकेची झोड उठवली, पण तोवर बराच वेळ निघून गेला होता. त्यानंतर मान्सूनपूर्व पावसाने मुंबईतील मेट्रो स्थानकाची दुरावस्था केल्यानंतर आदित्य ठाकरे यांनीही राज्य सरकार आणि विशेषतः नागरी विकास खात्याला लक्ष्य केलं होतं. मात्र हे करत असताना महाविकास आघाडीतील इतर घटक पक्ष ठाकरे यांच्या सोबत नव्हतं. तिथे ठाकरे गट एकाकी पडला होता. मुंबईत ठाकरेंना यश मिळवायचे असेल तर मनसेच्या नव्या युतीसोबतच जुने सहकारी पक्ष म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबतही असतील तर यश मिळवणं शक्य होऊ शकेल. मात्र नव्या उद्धव ठाकरे आणि मनसे युतीनंतर राज्यात काय समीकरणं निर्माण होतील यावरती बरंच काही अवलंबून आहे. तर इकडे काँग्रेसची एकला चलोरेची भूमिका पाहायला मिळते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर sharad pawar आणि सोनिया गांधी यांच्या पुढाकारानं अस्तित्वात असलेल्या महाविकास आघाडीनं मुख्यमंत्रीपदाची माळ शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांच्या गळ्यात टाकली होती. त्या नव्या आघाडीने भाजपला बाजूला सारून नवीन प्रयोग केला. मात्र पुढे राज्यातील दोन्ही प्रमुख पक्ष म्हणजेच शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटल्याने आणि त्यांचे मोठे गट भाजपला जाऊन मिळाल्यानं राज्यात अभूतपूर्व असे समीकरण जन्माला येऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यानंतरचा इतिहास सर्वांना माहितीच आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची चर्चा ही या पार्श्वभूमीवर झाली आणि भाजपनं राज्यात गेल्या अनेक वर्षांनंतरचा सर्वात मोठा पक्ष अशी बिरुदावली मिळवली आणि महायुतीचे प्रचंड मोठे बहुमत असलेले सत्ताबळ प्राप्त केलं. महायुतीच्या या यशाची चर्चा झालीच आहे आणि आजही होते. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी देशातील वर्तमानपत्रात नुकताच एक लेख लिहून महाराष्ट्रातील भाजपचा हा विजय मतदानात हेराफेरी करून मिळाल्याची टीका केली होती. मात्र या सगळ्या गोष्टींचा काँग्रेसला राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये कितपत होऊ शकेल तर तो नाही असायचं उत्तर आहे. कारण विधानसभा निवडणुकीनंतर हा पक्षही प्रदेशाध्यक्ष बदलण्याच्या पलीकडे काहीच करू शकलेला नाही. पक्षाला दारुण पराभव स्वीकारावा लागल्यानंतर काँग्रेसने तातडीनं नाना पटोले यांना दूर केलं नाही, त्याला उशीरच केला. नवा नेता निवडताना काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी पुन्हा विदर्भातीलच नवीन चेहरा म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची निवड केली. काँग्रेसच्या निवडून आलेल्या सोळा आमदारांतील नऊ आमदार विदर्भातील आहेत. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, खानदेश या भागात राष्ट्रीय पक्षाची अवस्था वाईट झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये सपकाळ यांनी पक्षाचे सुकाणू हातात घेऊन त्यांच्या परीनं पक्षाला पुन्हा ते स्थान मिळवून देण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यांनी नुकताच विदर्भात किसान यात्रा तसेच राज्याच्या इतर भागातही विविध नावांनी पदयात्रा काढून पक्षाला बळकटी देण्याचा प्रयत्न केला. मात्र केवळ एकट्याच्या जीवावरती त्यांना किती यश मिळेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. काँग्रेसमध्ये आपापली संस्था राखलेल्या अनेक नेत्यांनी भाजपला जवळ केले आहे, तर जे काही अजून काही टिकून राहिले आहेत ते रस्त्यावरती आलेले नाहीत आणि येतही नाहीयेत. प्रदेशाध्यक्ष येऊन गेले की पुन्हा आपल्या संसारात रमत असलेल्या काँग्रेसच्या नेत्यांच्या जीवावरती किती काळ संघटना टिकवून ठेवायची हा प्रश्न विचारण्याची ही वेळ आता टळून गेलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे किंवा इंडिया आघाडीचे नेमके काय करायचे असा प्रश्न काँग्रेसलाही सतावू लागलाय.
राष्ट्रवादीमध्येही इकडे सामसूम आहे. न्यायालयाच्या निकालानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होण्याची शक्यता बळावलेली असताना इकडे महाविकास आघाडीतील sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीवरही सामसूम असलेली दिसून येते. खरं पाहता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या बहुचर्चित पहाटेच्या शपथविधी सरकारच्या पतनानंतर sharad pawar यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला वेगळा डाव टाकून ही आघाडी अस्तित्वात आणली होती. मात्र पुढे भाजपने त्यांचा हा डाव उलथवून पुढे शिंदे आणि नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली दोन सरकारे सत्तेवरती आणली. त्यामुळे आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिलाय. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनेही या आघाडीची पुन्हा जुळवाजुळव करण्याचे किंवा आपला पक्ष बळकट करण्याचे कसलेही प्रयत्न दिस-, केले दिस-, दिसत नाहीयेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे केवळ दहा आमदार निवडून आले. त्यात प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातून चार आमदार आहेत, सांगली दोन, पुणे, अहिल्यानगर, ठाणे आणि मराठवाड्यामध्ये केवळ एक आमदार निवडून आलाय. तर खानदेश, कोकण आणि मुंबईत राष्ट्रवादीची पाठी कोरीच राहिली. sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची सर्वात वाईट कामगिरी या निवडणुकीत राहिली. त्यातच या पक्षाच्या एकत्रीकरणाची ही चर्चा खुद्द sharad pawar यांनी सुरू केली. मात्र अजित पवार यांच्या गटाकडून नकार दिल्यानंतर ही चर्चा विरली. नुकत्याच झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीतही राष्ट्रवादीकडून कुणीही उपस्थित राहिले नाही. त्यावरूनही पवारांची राष्ट्रवादी इंडिया आघाडीतून बाहेर पडली का अशी चर्चा झाली होती. अशा परिस्थितीमध्ये या पक्षाकडून महाविकास आघाडीच्या डागडुजीची शक्यता धूसर वाटते. माध्यमांचे प्रतिनिधी या तिन्ही पक्षांच्या नेत्यांना महाविकास आघाडीच्या अस्तित्वाविषयी किंवा आगामी निवडणूक एकत्र लढण्याविषयी प्रश्न विचारतात. त्यावेळी हे नेते विविध उत्तरं देऊन वेळ निभावून येतात. त्यामुळे महाविकास आघाडीचा पोपट जिवंत आहे का असा प्रश्न निर्माण होत चाललाय. आता पोपटाची चर्चा ही जुनीच आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिवसेना आणि भाजपची युती तब्बल तीस वर्ष टिकली. या युतीची सत्ता एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत राज्यात होती. मनोहर जोशी आणि नंतर नारायण राणे मुख्यमंत्री तर गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते. त्या काळात दोन्ही पक्षांमध्ये बेबनाव निर्माण व्हायचे. दोन्ही पक्षांचे नेते एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करायचे. मात्र प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यात बैठक होताच हे मतभेद दूर व्हायचे. त्यामुळेच महाजनांना युतीचे संकटमोचक असे बिरुद लावले. त्या त्या दोन्ही पक्षांची युती संपुष्टात आली आहे हे सांगताना युतीचा पोपट मेला आहे का जिवंत आहे अशा स्वरूपाचे वाक्य माध्यमांत आणि राजकीय निरीक्षकांत वापरले जायचे. आता आघाडीच्या निमित्तानं तो प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालाय. त्यामुळे आता महाविकास आघाडी कशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उतरते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.